पाहूया ते विस्तृत बातम्या. ट्रेमीमाईड औषधी द्रव्याची पाचशे अठ्ठावन्न इंजेक्शन जप्त करण्यात आली असून पत्रकार नगरमधून सहा आरोपी जेरबंद करण्यात आलेत. अशफाक बशीर पटवेगार वयवर्ष एक्कावन्न राहणार पत्रकार नगर सांगली, यश संजय मोरे वयवर्ष सव्वीस राहणार खणभाग शांतीनगर सांगली, ओंकार प्रकाश कुबसद वयवर्ष चोवीस राहणार गणेशनगर स्विमिंग टँकजवळ सांगली, दिलीप विश्वनाथ बंडगर वयवर्ष चोवीस राहणार करोली टी तालुका कवठेमंकाळ, तेजस शंकर हेळवी राहणार नेलकरंजी तालुका आटपाडी आणि अविनाश हणमंत रणदिवे राहणार दिघची दिघंची तालुका आटपाडी अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून दोन लाख पासष्ट हजार दोनशे छत्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Amsiddh Khot आणि पोलीस शिपाई रोहन घस्ते यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की पत्रकार नगर गल्ली नंबर दोन येथील शैलवी बंगल्याच्या जवळ अशफाक पटवेगार हा मोटरसायकल क्रमांक एम एच दहा ई डी शून्य एकशे एकाहत्तरवरून बेकायदेशीरपणे नशेकरिता वापरण्यात येणारी ट्रेमीमाईड औषधी द्रव्य इंजेक्शनची विक्रीकरिता येणार आहे. माहिती मिळताच पथकाने सापळा लावून त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडील गोणीमध्ये ट्रेमीमाईड औषधी द्रव्याच्या पाचशे अठ्ठेचाळीस इंजेक्शनच्या बाटल्या मिळून आल्या. त्यास सदर औषधी द्रव्याच्या बाटल्याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की सदरच्या औषधी द्रव्याच्या बाटल्या ऑनलाईन मागविल्या असून त्या तरुण वर्ग नशेकरिता तसेच उत्तेजक द्रव्य म्हणून वापर करत असल्याने त्या पुढे जादा दराने विक्री करण्याकरिता आणल्या असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यास सदर औषधी द्रव्य इंजेक्शने बाळगल्याच्या अगर विक्री करण्याचा परवाना आहे का याबाबत विचारणा केली असता परवाना नसल्याचे अशफाक पटवेगार यांनी सांगून सदरची ट्रेमीमाईड औषधी द्रव्याच्या बाटल्या या त्याच्या ओळखीचे यश मोरे यास या काही बाटल्या दिल्या असून त्याने सदर बाटल्या ओंकार कुबसत याचे विश्रामबाग येथील दुकानात विक्री करण्याकरिता ठेवल्या असल्याची कबुली दिली. लागलीच सावंत आणि पथक यांनी पंच आणि अन्न औषध प्रशासन विभागाचे अधिकारी यांच्या समक्ष अशफाक पटवेगार याच्या ताब्यातील मुद्देमाल आणि मोटारसायकल जप्त केली. तसेच ओंकार कुबसत यांच्या विश्रामबाग येथील दुकानात जाऊन त्यास अशफाक पटवेगार यांची ओळख पटवून अशफाक पटवेगार आणि यश मोरे यांनी पुरवलेल्या इंजेक्शनच्या बाटल्याबाबत विचारणा केली असता त्याने त्याच्याकडील ट्रेमीमाईड औषधी द्रव्याच्या इंजेक्शनच्या दहा बाटल्या काढून दिल्या. तसेच वेळोवेळी त्याच्या ओळखीचे कवठेमहांकाळ येथील दिलीप बंडगर, तेजस हेळवी आणि अविनाश रणदिवे यांना विक्रीकरिता दिली असल्याची कबुली दिल्याने सावंत यांनी पंच आणि अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी यांच्या समक्ष ओंकार कुपसत याच्या ताब्यातील मुद्देमाल जप्त केला. त्यानंतर यश मोरे, दिलीप बंडकर, तेजस हेळवी आणि अविनाश रणदिवे यांना तपासकामी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यासह सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे यांनी फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशफाक पटवेगार याच्यावर यापूर्वी महात्मा गांधी पोलीस ठाण्यास अशाच स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्याने त्याचा मेडिकल परवाना रद्द झाला असून देखील विनापरवाना ट्रेमीमाईड औषधी द्रव्याच्या इंजेक्शनची विक्री करीत असल्याचे निष्पन्न झाले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे.